आज guru Purnima आहे आणि त्या निमित्तानं आपण महाराष्ट्रातील काही दिग्गज नेत्यांचे राजकीय गुरु कोण आहेत ते समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण शरद पवारांचे राजकीय गुरु कोण आहेत ते बघू. शरद पवार कायमच आपल्या भाषणामध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या वारशाचा उल्लेख करतात. त्यामुळे महाराष्ट्र समजून घेण्यासाठी शरद पवारांना यशवंतराव चव्हाण यांनी मदत केली. राजकारणाचा पहिला धडा हा शरद पवारांना यशवंतराव चव्हाण यांनी शिकवला. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय गुरु कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस ज्यावेळी राजकारणात आले तेव्हा त्यांच्यावर नितीन गडकरींचा प्रभाव होता. मात्र कालांतरानं फडणवीसांना गोपीनाथ मुंडेंसारखं विरोधी पक्ष नेता व्हायचं होतं. त्यामुळे फडणवीसांच्या राजकीय जडणघडणीत या दोन्ही गुरूंचा मोठा वाटा राहिलाय. फडणवीस आजही प्रत्येक निवडणुकीचा फॉर्म भरताना नितीन गडकरींच्या घरी जाऊन त्यांचा आशीर्वाद घेतात. एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरु हे ठाण्याचे आनंद दिघे आहेत. आनंद दिघेंसारख्या कडवट शिवसैनिकांच्या तालमीत एकनाथ शिंदे तयार झाले आणि आज आपण आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेंचा वारसा पुढे चालवत आहोत, तेच आपले राजकीय गुरु असल्याचं एकनाथ शिंदे सांगतायत. मनसे प्रमुख राज ठाकरेंचे राजकीय गुरु हे त्यांचे काका बाळासाहेब ठाकरे आहेत. राज यांच्या वक्तृत्वावर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर बाळासाहेब ठाकरेंचा मोठा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या या काही महत्त्वाच्या राजकीय नेत्यांचे राजकीय गुरु आम्ही तुम्हाला सांगितले. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.